नमस्कार मित्रांनो, मी नितीन बागुल, तुमचा फिटनेस कोच. आज आपण एक अशा पदार्थाबद्दल जाणून घेणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला फॅट बर्न करायला खूप मदत होईल आणि ते म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टी तुमच्या आहारात नक्की समावेश करा, कारण की आपण आज ग्रीन टीचे काय फायदे आहेत ते जाणून घेणार आहे. ग्रीन टीमुळे तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि तुमचा बी पी म्हणजे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये आणतो. त्याचप्रमाणे तुमचं शुगर लेवलसुद्धा नियंत्रित ठेवते आणि डायबिटीसचा धोका कमी होतो. ग्रीन टीमध्ये असलेल्या ए जी सी जी नावाच्या अँटीऑक्सिडंटमुळे तुम्हाला कॅन्सरपासून देखील संरक्षण करण्यास मदत मिळते. त्याच्यामुळे तुम्हाला हाडं पण हाडांसाठी ग्रीन टी खूप छान असते, तुमच्या दातांसाठी ग्रीन टी चांगली असते, त्याचप्रमाणे पचनसुद्धा सुधारते. ग्रीन टीमुळे तुमचा मूड चांगला राहतो, तुमचा फोकस होतं आणि एल थियानाईनमुळे तुमची स्ट्रेस लेवल कमी होऊन तुम्हाला मानसिक शांतीसुद्धा मिळते. ग्रीन टीचा आहारात योग्य असा वापर करा, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप असे बेनिफिट मिळते. ग्रीन टी तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा घेऊ शकतात. फक्त कोमट पाण्यामध्ये टाकून ग्रीन टी तुम्ही सेवन करा. याच प्रकारचे असे अनेक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ही थोडकी माहिती तुम्हाला सांगितली आहे. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बजरंगबली.